तर खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता 2 दिवसांनी बैलपोळा हा महाराष्ट्रीयन सण, विशेषतः शेतकऱ्यांचा सण मानला जातो. तर या सणानिमित्त घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. आज आपण पुरणपोळी करणार आहोत. पण पुरणपोळी सर्व माझ्या गृहिणींना, सर्व माझ्या मैत्रिणींना येतेच, परंतु पुरणपोळी जी आहे ना थोड्या वेगळ्या ट्रिकने आपण करणार आहोत. विशेषतः इथे आपण गुळाची पुरणपोळी करणार आहोत आणि भरपूर पुरण भरणार आहोत, म्हणजे गव्हाच्या पिठाचा एक गोळा आणि 3 गोळे पुरणाचे. चला तर मग लगेचच सुरू करूया. तर अर्धा वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि आता कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर आपली डाळ शिजत आहे तेव्हापर्यंत आपण पटापट गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. तर गव्हाच्या पिठामध्ये मी चिमूटभर टाकत आहे हळद आणि थोडंसं तूप. तूप टाकल्यामुळे काय होतं, गव्हाचं पीठ आहे ना खूप छान असं मऊ लुसलुशीत होतं आणि पोळीसुद्धा खूप छान मऊ लुसलुशीत होते. तर थोडं थोडं पाणी टाकून गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं. तुमच्याकडे बैलपोळा सणानिमित्त काय काय नैवेद्य केला जातो मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे अशी पुरणपोळी केल्या जाते आणि कटाची आमटी, कटाच्या आमटीचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे छान असं हे सेट होईल आणि छान असं मुरेल पीठ, म्हणजे आपली पोळी जी आहे ना ती पण छान अशी मऊ लुसलुशीत होईल. तर हे बघा, आता आपण झाकून ठेवूया. तर हे बघा, आपली इकडे डाळसुद्धा शिजलेली आहे, अगदी छान मऊ छान शिजलेली आहे. 4 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहे. आता आपण यामध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी गूळ. तर मी इथे गुळाची पुरणपोळी करत आहे, तुम्हाला साखरेची करायची असल्यास तुम्ही साखरेची सुद्धा करू शकता, पण माझं पर्सनल सजेशन राहणार मैत्रिणींनो की साखरेपेक्षा गुळच वापरणं केव्हाही चांगलं. तर आता मी गूळ टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे, थोड्या वेळ शिजवून घेतलेला आहे. बघा, आपली चणा डाळ गूळ छान असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि फक्त 5 मिनिटाकरिता आपण थंड करण्याकरता ठेवूया. ही जी डाळ आहे ना गरम गरमच वाटली ना की पटकन वाटली जाते, फार जास्त थंड होऊ द्यायची नाही. तर एका कढईमध्ये मी ठेवलेली आहे चाळणी. हे बघा, अशा प्रकारे चाळणीमध्ये केलं ना हे पुरण की पटकन होतं. मिक्सरमध्ये आणि पुरण पात्रामध्ये बराच वेळ लागतो आणि बरीच भांडे भरतात, तर त्यामुळे अशा प्रकारे चाळणीमध्ये करायचं आहे. बघा, मी एक ग्लास घेतलेला आहे, ग्लासनी पटापट पटापट करता आणि तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच 2 सेकंदात आपली इतकी मोठी डाळ वाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला ही जी डाळ आहे ना दिसायला खूप पातळ दिसेल, पण नंतर जे आहे ना थंड झाल्यानंतर अगदी छान अशी सेट होते. तर हे बघा, आता मागचं पण आपण पुरण चमच्याने काढून घेऊया. हे बघा, कमी मेहनतीमध्ये कमी वेळामध्ये झटपट आपली डाळ वाटली गेलेली आहे. तर पुरण वाटताना नेहमी लक्षात ठेवायचं की जी थोडी गरम असते ना डाळ तेव्हाच पटकन वाटायची, म्हणजे पटकन वाटली जाते. थंड झाली ना की मग ती थोडीशी अशी कडकसर येऊन जाते, वाटायला खूप त्रास होतो. तर हे बघा, आपली डाळ वाटून झालेली आहे. चला आता आपण फटाफट पुरणपोळ्या करूया आणि कशा प्रकारे आपण पुरणपोळी करणार आहोत ते बघूया. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण वॉच करा.
तर हे बघा, पीठ सुद्धा आपलं अगदी छान मुरलेलं आहे, सेट झालेलं आहे. थोडंसं तेल टाकूया आपण, तेल किंवा तूप काहीही टाकू शकता तुम्ही. थोडंसं तेल टाकून थोडंसं असं मळून घ्यायचं आणि पुन्हा आपण आता थोडंसं मळून घेऊया. तर मी इथे गव्हाच्या पिठाचा एक गोळा घेणार आहे आणि 3 गोळे घेणार आहे पुरणाचे. म्हणजे आपल्याला भरपूर पुरण इथे खायला मिळणार आहे पुरणपोळीमध्ये. हे बघा, तुमच्या समोरच मी एक गोळा घेतलेला आहे गव्हाच्या पिठाचा आणि आता मी इथे 3 गोळे घेणार आहे. आणि आता पोळी कशी करायची नाही ते सुद्धा आता आपण बघणार आहोत. तर हे बघा, थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आणि अशा प्रकारे लांबट आकाराची ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. हे बघा, हलक्या हाताने लांबट आकाराची लाटून घ्यायची आणि त्यानंतर आता आपण याचे 3 भाग करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे बोटाने अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि याला असे छोट्या छोट्या 3 पुऱ्या करून घ्यायच्या, पण तोडायचं अजिबात नाही. आणि यामध्ये आता आपण भरणार आहोत पुरणाचे 3 गोळे. तर हे बघा, आता मी इथे घेत आहे पुरणाचे 3 गोळे. प्रत्येक पुरीवर एक एक गोळा ठेवून द्यायचा आहे. तर अशा छान छान रेसिपी बघण्याकरता सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते ना ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि हाईपचं बटनसुद्धा नक्की प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. दोन्ही गोळे मी ठेवलेले आहेत, तिसरासुद्धा ठेवलेला आहे. आता चला, आता आपण याला हे बघा एक पुरी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे मधल्या पुरीवरती ठेवायची आहे. आणि आता ही साईडची जी आहे ना ती सुद्धा अशाच प्रकारे हळूवारपणे हे बघा, पुरण थोडं सांडलं तर त्याला सेट करून घ्यायचं. अशा प्रकारे हाताने छान असं दाबून दाबून कडा वगैरे छान अशा बंद करून घ्यायच्या, थोडं कोरडं पीठ लावायचं. हे बघा, सर्व पुरण मी भरलेलं आहे, हळूवार हाताने उचलायचं. हे बघा पोळी, आता आपण सर्व कडा छान अशा बंद करून घ्यायच्या, नाहीतर मग पुरण बाहेर येईल. कोरडं पीठ लावून पोळी आता लाटून घेऊया आपण, हळूवार हाताने पोळी लाटून घ्यायची. हे बघा, तर आहे की नाही एक गोळा पिठाचा आणि 3 गोळे पुरणाचे, म्हणजे आता आपल्याला या बैलपोळ्याला भरपूर पुरण खायला मिळणार आहे. म्हणजे एका वेळेस आपण 3-3 पोळ्या खाणार आहोत. हे बघा, तर I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल मैत्रिणींनो. आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि मी आशा करते की तुम्हाला नक्की आवडेलच. हे बघा, पोळी मी छान हळूवार हाताने लाटून घेतलेली आहे आणि तिकडे आपला गॅसवर तवासुद्धा गरम झालेला आहे, वाट बघत आहे पोळीची शेकण्याची. तर ही पोळी जी आहे ना तेल तूप कशावरही तुम्ही छान अशी भाजून घेऊ शकता. पण विशेषतः ही जी पोळी आहे ना पुरणाची, तुपावरच भाजली की खाण्याची टेस्ट खूपच छान येते. त्यामुळे शक्यतो तुपावरच ही पुरणपोळी भाजून घ्यायची. तर हे बघा, तूप टाकून दिलेलं आहे मी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, एकदम मंद आचेवर मग ही जी पोळी आहे ना कडक होते. थोडं मीडियम फ्लेम ठेवायचं गॅसचं. वरून मी आणखी थोडं तूप टाकून दिलेलं आहे. आता आपण शिजू देऊया, वाट बघूया. दोन्ही साईडनी छान शिजवून घ्यायची. येत्या बैलपोळ्याला तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे या ट्रिकनी पुरणपोळी नक्की बनवून बघा. हे बघा किती काठापर्यंत हे सारण भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुळाची पुरणपोळी खाण्याची मजा ना मैत्रिणींनो खूपच वेगळी आणि खूपच खूपच छान वाटते ही पुरणपोळी. तर हे बघा, गरमागरम पुरणपोळी आता सर्व करूया. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद. तर गरम गरम पुरणपोळीवर आता आपण टाकूया तुपाची धार. तर I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. साईडला बेल आयकॉन असते ते प्रेस करा आणि हाईपचं बटनसुद्धा प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि हो, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि बैलपोळा सणानिमित्त तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हे बघा किती मऊ लुसलुशीत पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. तर पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर या गरमागरम पुरणपोळी खायला तुपासोबत.